आई तुझ्या ग चरणी आभाळ आणि धरणी येऊन विसावलं, देवाधिकांचं संकट जायग हरुणी, आंबे तुझ्याच कृपेमुळं. तर बांधवांनो, आदिमाया शक्तीने देवतांचं संरक्षण केलं, त्यामुळेच बांधवांनो कुलदेवी हे तुमचं संरक्षण नक्की करणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, आपल्या घरात जागृत अवस्थेमध्ये आहे का कुलदेवी, कुलदैवत, हे कसं ओळखायचं. आणि बांधवांनो हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपण पाहणार आहोत. त्यासाठी बांधवांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेवटी आम्हाला कमेंट म्हणून तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे, त्या नावानं आम्हाला कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो सगळ्यात प्रथम आपण कुलदेवी म्हणजे काय हे पाहूया. जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद असतो आणि बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. आणि या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यान पिढ्या आपल्या घरात कुलदेवीची सेवा होत असते. प्रत्येकाची कुलदेवी ही कुळानुसार वेगळी असते. जसं की आई tuljabhavani, आई मोहटा देवी, आई काळूबाई, आई रेणुका माता, आई सप्तशृंगी. तर बांधवांनो प्रत्येकाच्या घराण्यानुसार ही कुलदेवी बदलत असते. तर बांधवांनो ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, शेवटच्या श्वासापर्यंत तिचं रक्षण करते त्या मुलाचं, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचं, त्या घराण्याचं रक्षण करते, सांभाळते. तर बांधवांनो कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणती अशी कठोर तपश्चर्या करावी लागत नाही. बंधू लोकांचं ऐकू नका, कारण देवी माता ही फक्त भक्तीची भुकेलेली. कारण बांधवांनो कुलदेवी ही स्वतःच स्वयंभू असते, सिद्धरूप असतं. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्ती तिची सेवा करत असतात. आणि जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर बांधवांनो त्या घरामध्ये वादविवाद होतो. हे सुद्धा एक पहिलं लक्षण आहे बांधवांनो. त्या घरात अजिबात शांतता नसते. संतान सुख प्राप्त करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अशा अनेक समस्या त्या घरामध्ये येतात. तर बांधवांनो अगदी साध्या सेवेने कुलदेवी प्रसन्न होते. जेव्हा कुलदेवीचा वार असतो आपल्या, तर आवर्जून बांधवांनो त्या दिवशी तुम्ही सेवा करा, देवीची मनापासून पूजा करा, दिवा लावा देवीच्या पुढं, निरंजनी भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमानं मनापासून श्रद्धेनं देवीला नैवेद्य दाखवा आणि अजिबात मातेचा विसर पडून देऊ नका, नामस्मरण करा. तर बांधवांनो जसे आपल्या घरात बघा वडीलधारी जी माणसं असतात, आपली आजी आजोबा पंजोबा आपल्या कुटुंबाची देखभाल करतात, तशाच प्रकारे बांधवांनो कुलदेवी तुमचा सांभाळ नक्की करेल. तर बांधवांनो, वर्षातून एकदा तरी कुलदेवीला आपण गेलं पाहिजे मूळ ठिकाणी. घरातील ज्येष्ठ व्यक्ती आपली लहान मुलं बाळं घेऊन त्या ठिकाणी जायचं, देवीचा आशीर्वाद घ्यायचा, ओटी भरायची आणि नतमस्तक त्या ठिकाणी व्हायचं मनापासून अगदी. तर बांधवांनो, तुमच्या घरावरती देवीचा आशीर्वाद सदैव राहील. जशी सावली आपल्याबरोबर असते तसा देवीचा आशीर्वाद तुमच्याबरोबर असेल. तुम्ही महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहा, ही कुलदेवीची शक्ती तुमच्याबरोबर रक्षण करेल. बघा, तुमच्यावर किती वाईट प्रसंग आला तर देवी तुम्हाला वाचवेल त्या वाईट प्रसंगातून, तुमचं रक्षण करेल. आणि बांधवांनो, त्यासाठी तुमच्या घरात देवीच्या समोर मंगल कलश त्या ठिकाणी ठेवायचा. बांधवांनो, आपल्या घरात वर्षभरात जे जे आपलं कार्य आपण करू, मंगल कार्य काही असो, लग्न असो, आपण गाडी घेऊ, घर बांधू, त्यावेळेला बांधवांनो कुलदेवीला आपल्या अजिबात विसरायचं नाही. प्रथम तिचा आशीर्वाद घ्यायचा आणि मगच कामाला सुरुवात करायची. जसं की बांधवांनो तुमचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल तर बांधवांनो जेजुरीला एकदा तरी जा आणि भंडारा उधळून द्या आकाशात. येळकोट येळकोट जे मल्हार म्हणा, वाऱ्यासारखी संकटे निघून जातील. तर बांधवांनो, काही लक्षण अशी असतात की त्यावरून कळतं की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे का, कुलदेवीचा वास तुमच्या घरात आहे का. तर बांधवांनो, ज्या घरातील कुलदेवी त्या घरातील कुटुंबावर खुश असते त्या घरात बांधवांनो कोणत्याच कामामध्ये बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्ती कोणतंही काम हातात घेतलं तर ते पुरं होतं बघा, तडीच नेते ती व्यक्ती, यश मिळतं त्या ठिकाणी. बांधवांनो, ज्यांना कामात अडचण येतात ज्या घरात, म्हणजे कितीही साधं छोटं काम असलं ना तरी अनेक अडचणी निर्माण होतात. म्हणजे नकट्याच्या लग्नाला 12 इग्न अशा अवस्था होती. त्यावरून बांधवांनो तुम्ही समजून जायचं की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. त्यामुळे बांधवांनो वर्षातून एकदा तरी तुम्ही कुलदेवीच्या ठिकाणी जा, मूळ तुमचं ठिकाण. देवीची ओटी नक्की भरा तिथं गेल्यावर, नवरात्रीमध्ये असू द्या किंवा बांधवांनो आता देवीच्या यात्रा आल्यात पौष पौर्णिमा, नक्की जा आणि त्या ठिकाणी देवीची ओटी भरा आणि नतमस्तक व्हा त्या ठिकाणी देवीच्या पायाशी. आणि बांधवांनो विशेष म्हणजे देवीचा जो वार आहे, तुमची देवी जर काळूबाई असेल तर मंगळवार असतो, खंडोबा आमचा मल्हारी मार्तंड असेल तर रविवार असतो बघा. तर असा तुमच्या देवीचा जो वार आहे त्या वाराचा जो उपवास आहे तो बांधवांनो घरातल्या एका व्यक्तीने तर तो उपवास तो करायचा. देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागं सदैव राहील त्यामुळं. तर बांधवांनो दुसरं लक्षण पाहणार आहोत आपण, देवी तुमच्या घरात आहे का. बांधवांनो त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात.
प्रत्येक गोष्ट जी आहे एकमेकांना विचारून करतात. त्या घरामध्ये ग्रहकलह म्हणजे भांडणं अजिबात होत नाहीत. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुष स्त्रियांचा सन्मान करतात, आदरानं वागणूक देतात, त्यांना तुच्छ लेखत नाही. बांधवांनो, त्या घरातील मुलं ही आज्ञाधारक असतात. त्या घरातील करती व्यक्ती म्हणजे मोठा ज्यावेळेला निर्णय घेते त्यावेळेला सगळ्यांचा विचार करून निर्णय घेते. त्या घरात कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. तर बांधवांनो, हे लक्षण आहे त्या घरातील कुलदेवी त्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा आशीर्वाद आहे. कारण त्या घरातील व्यक्ती त्या कुलदैवतेची सेवा करत असतात मनापासून. म्हणून बांधवांनो, तिसरं लक्षण पाहणार आहोत की देवी तुमच्या घरात आहे का, देवीचा वास तुमच्या घरात आहे का. तिसरं लक्षण आहे बांधवांनो की ज्या घरात आल्यावर अगदी प्रसन्न वाटतं, उंबराच्या आत पाऊल टाकला की सगळं घर अगदी सुगंधी वाटतं, जसं कोणी अगरबत्ती घरात लावली किंवा अत्तर मारले असं आपल्याला वाटतं. त्यावेळी समजून जायचं की कुलदेवी तुमच्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा वास आहे तुमच्या घरात. परंतु बांधवांनो, काही जणांना असंही वाटतं की घराकडे जाऊच नाही, घरी गेल्यावर काय होणार, घरी गेल्यावर माझी बायको माझ्याबरोबर भांडणार, माझा भाऊ माझ्याबरोबर भांडणार, अशी वैतागलेली कित्येक लोक आपण पाहतो. तर बांधवांनो, घर हे शांततेसाठी असतं. तर बांधवांनो, असं जर आपल्याला वाटलं तर तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न नाही, तुमचं काहीतरी कुठं चुकतंय हे निश्चित. चौथं लक्षण पाहणार आहोत देवीचं आपण की तुमच्या घरात आहे का नाही. ज्या घरात बांधवांनो संतती प्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी येत नाहीत, मुलगा मुलगी होण्यासाठी कुठलाही नवस करावा लागत नाही, तर बांधवांनो त्या घरात कुलदेवीचा वास आहे निश्चित समजून जावं. परंतु काही घरात आपण पाहतो की मूलबाळ होत नाही, नवस करावं लागतं, कुठल्याही शारीरिक अडचणी नसताना तरी सुद्धा मुलबाळ होत नाही, तर बांधवांनो त्या ठिकाणी तुमचं काहीतरी चुकतं हे निश्चित. पाचवं लक्षण पाहणार आहोत आपण देवीचं. तर बांधवांनो, बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात कुलदेवी आहे त्या घरात प्रसन्न, ज्या घरात कुलदेवीचा वास आहे त्या घरात, कारण कुलदेवी किंवा कुलदैवत तुमचं असो, त्यांचा वास, त्यांची ताकद ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ असते, उंबऱ्याजवळ. अहो, कुणीही करणी बाधा करण्याचा प्रयत्न केला, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला, तर बांधवांनो त्या देवीची शक्ती त्या ठिकाणी ती अडवते वाईट शक्तीला, नाही घरात येऊन देत बांधवांनो. एवढी ताकद तुमच्या कुलदेवतेची आणि कुलदैवताची बांधवांनो, कुठलंही कुलदैवत तुमचं असू द्या, एवढी ताकद आहे बघा. जीवनामध्ये कधीही विसरू नका, सेवा करा. जर कुलमातेची तुम्ही सेवा केली, कुलदैवताची सेवा केली, तर बांधवांनो तुमच्या घरामध्ये यश प्राप्त होईल सगळ्यांना बघा. मन प्रसन्न होऊन जाईल, शेती चांगली पिकेल, पिठातलं पीठ पुरेल, मिठातलं मीठ पुरेल, तेलातलं तेल पुरेल. म्हणजे बांधवांनो, बरकत हा शब्द मी त्या ठिकाणी वापरतो. बरकत येईल बघा तुमच्या घरात. कुलदेवतेची सेवा मनापासून करा. बांधवांनो, सहावं लक्षण पाहणार आहोत आपण की जर देवी आपल्यावरती नाराज असेल तर देवी सुद्धा सांगते हा बघा. कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही करून घ्यायचं असेल तर बांधवांनो, कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात येते आणि स्वप्नात जाऊन ती जी काही इच्छा आहे, देवीची जी काही इच्छा आहे ती आपल्याकडून किंवा काही आपल्याकडून चुकत असेल तर देवी आवरून आपल्याला संकेत देते बघा, स्वप्नात येऊन सांगते. आपल्या घरातील आजी आजोबा पंजोबा ज्येष्ठ व्यक्तीकडून आपण ऐकलं असेल बघा की देवी माझ्या स्वप्नात आली, देवीने मला हे करायला सांगितलं, देवानं मला पोशाख करायला सांगितला, देवीने मला उटी भरायला सांगितलं, देवीने मला बोलवले. अशी बघा जुनी लोक आपले जाणकार सांगतात बांधवांनो, ते सत्य आहे. त्यामुळे तुमच्या घरात जे बी तुम्ही कार्य कराल, तुमच्या घरात लग्न असू द्या, तर बांधवांनो त्यावेळी पहिली पत्रिका तुमच्या कुलदेवता समोर नेऊन ठेवा, कुलदेवी समोर नेऊन ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा. तुमचं कुठलंही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडी घ्या, घराचं काही असू द्या, बांधवांनो मूळ सुरुवात, मूळ तुमची ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे बघा. बांधवांनो, या ठिकाणी मी इतिहासाचा रामायणाचा दाखला आपला देईल. प्रभू रामचंद्र भगवान शिवशंकराची पूजा करत होते. ज्या वेळेला बांधवांनो रावणाबरोबर युद्धाला निघाले त्यावेळेला समुद्राच्या काठाला प्रभू रामचंद्रांनी शिवलिंग तयार केलं वाळूपासून आणि शिवलिंगाची पूजा केली आणि मगच पाऊल युद्धासाठी पुढे टाकलं. लक्षात घ्या, भगवान प्रभू राम म्हणजे भगवान विष्णूचा अवतार. मानवाच्या रूपामध्ये असताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला धर्माप्रमाणे कराव्या लागतात. बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेलच तर चॅनल एक लाईक करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जी तुमची कुलदेवी आहे, जे तुमचं कुलदैवत आहे त्या नावानं आम्हाला नक्की कमेंट करा. तुम्ही महाराष्ट्राच्या, देशाच्या कुठे बी असू द्या तुम्ही बाहेर, तर बांधवांनो ही कमेंट आमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि तो देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागं नक्की राहील, यात शंका नाही. जय हिंद, जय भारत.